तर नमस्कार सर्वांना, सर्वांना मंडळी, यूट्यूब फॅमिली आणि जे जे माझे व्हिडिओ पाहतात त्यांना सर्वांना माझा नमस्कार. तर छोटासा व्हिडिओ बनवणार आहे मी, काही जास्त मोठा नाही बनवणार आहे, कारण जास्त मोठं मला सांगता पण येणार नाही. तर हा व्हिडिओ तुम्ही लॉंग व्हिडिओ नक्की बघा, छोटासा असणार आहे. तर बघा, पावसाने थैमान मांडला आहे. तर बघा, आमच्या इथं म्हणजे नाशिकला तर इतका पाऊस आहे, इतका पाऊस आहे, तर सांगता सोय नाही, इतका पाऊस आहे. तर बघा, इथं शेतकऱ्यांना म्हणजे किती प्रॉब्लेम झाला आहे. तेव्हा पाऊस नव्हता म्हणून पेरण्या करता येत नव्हत्या. म्हणजे आता बऱ्याच वर्ष असं झालेलं आहे का पाऊस नाही, पाऊस नाही, पाऊस पडतो का नाही, पडतो का नाही. यावर्षी तर मे महिन्यातच पाऊस आला. मे महिन्यात आला तर तो महिनाभर चालला. तर तेव्हा पण पूर्ण बांधण्या भरल्या. आणि मग जून आला, 7 जून नंतर पेरायचं, तर त्या मे महिन्याच्या पावसानेच काय झालं, म्हणजे इतकी वल वावरामध्ये का पेरताच येत नव्हतं. तर काही ठिकाणी पेरलं आहे बरं का लोकांनी, सिन्नरच्या पुढं पेरलं आहे लोकांनी, तिकडं थोडासा पाऊस कमी. आता सिन्नर पण नाशिकच जिल्ह्यात येतं आहे, पण मेन म्हणजे नाशिकच्या आसपासचे जे गाव आहे ना आसपास, आता मी पण तिथंच राहते, तर अक्षरशः म्हणजे पेरण्या नाही झालेल्या, अक्षरशः पेरण्या झाल्या नाही. जे म्हणजे ते तो बळीराजा किती नाराज झाला आहे, हां सांगा बरं, किती त्या शेतकऱ्याला टेन्शन आलं आहे का आता पेरलं तर एवढं लेट झाल्यानंतर पुढचं म्हणजे आपण जे पेरतो ते पण परत देव खाऊ देत नाही, निसर्ग खाऊ देत नाही. नंतर जर आपण हे पेरलेलं असतं ना, पुढं परत पाऊस येणार आणि परत पिकाची नुकसान होणार. म्हणजे आता हा उघडतो कधी, पेरायचं कधी, याचा पेरायचा मोसम निघून गेला आहे. मग आपण जर लेट पेरलं तर तेव्हा आपण काय म्हणतं, लेट पेरल्यानंतर लेटच पिकं निघात्या आणि पिकं काढायच्याच टायमाला पाऊस येतो. म्हणजे कसा निसर्ग आहे सांगा बरं. आता बघा, अजून हे गेट बघा, माझं हे गेट तर ओलंच आहे. सारखा पाऊस चालू आहे, सारखा पाऊस चालू आहे, काहीसुद्धा सुचत नाही. आणि बिचारे शेतकरी ते इतके टेन्शनमध्ये आहे. आता इथं बोलताना तर मी बघते, आता आमचं शेत तिकडे पुढं आहे, सिन्नरच्या पुढे आहे आमचं शेत. आम्ही आलो पेरून, समजा आमच्याकडं पाऊस कमी, पण इथं नाशिकच्या आसपास जे गावं आहे तिथं खूप पाऊस आहे, खूप. आमच्या इथं तर खूप पाऊस आहे, अक्षरशः पेरलं नाही. जो भाजीपाला लावलेला आहे शेतकऱ्यांनी तो पण सडू राहिला आहे.
इतकं म्हणजे त्यांना टेन्शन आलं आहे ना, भाजीपाला पण ते बेभावात विकताय. घेऊन येताना जिथं ती 20 रुपयाची भाजी ना, तिथे त्यांना 10 रुपये द्यावं लागते, कारण खराब झाली म्हणून. आणि भाजीपाला खराब झाला म्हणून आहे ना, काही म्हणजे काही ठिकाणी ना भाज्यांना खूप भाव आला आहे. काही ठिकाणी सडून गेल्यामुळं ज्या बी भाज्या निघत्या आहे त्यांना खूप भाव आला आहे. जिथं 10 रुपयाची भाजी तिथं 25 रुपयाला झाली. आणि जी भाजी आपण म्हणजे जे सडल्यामुळे ना काही काही शेतकऱ्याला नाविलाजानं कमी भावात विकावं लागतं आहे. म्हणजे शेतकऱ्याला काहीच फायदा नाही. आपण म्हणतो शेतकऱ्याला पेरल्यावर एवढं झालं, तेवढं झालं, तेवढं झालं, हां, डोळ्यावर येतं सगळ्यांच्या. सरकार पण भाव देत नाही, बरोबर का नाही? आपण घेऊन जातो विकायला, तेव्हा तो माल कोण घेतं? ते व्यापारी घेता, आपल्याकडनं कमी भावात घेता, तिकडं जास्त भावात विकता. म्हणजे शेतकऱ्याला काहीच फायदा नाही. तर हा व्हिडिओ बनवायचं कारण माझं एवढंच आहे का आमच्याकडं म्हणजे नाशिकमध्ये, जिल्ह्यामध्ये नाही म्हणता येणार, नाशिकमध्ये इथं नाशिकच्या आसपास जे गाव आहे ना, खूप पाऊस आहे, खूप खूप इतका पाऊस आहे का अक्षरशः पेरता येत नाही. इतकं म्हणजे टेन्शन आलं आहे शेतकरी राजाला, खूप खूप टेन्शन आलं आहे. आणि बघा तिकडं लातूर परभणी आहे ना, तिकडचे पण लोक आहे बरं का आमच्या इकडं. तर ते लोक सांगताय आमच्याकडं पाऊस नाही, आमचे पिकं वाळून चालले, पिवळे पडले, वाळून चालले सगळे. आणि इकडं आता बघा ज्यांनी पेरलं आहे ना तिकडं, तर मागे 2 दिवस थोडासा उघडला होता किंचित, आणि ते पेरलं ना तर इतका पाऊस आला, इतका पाऊस आला तर अक्षरशः ते उगणारसुद्धा नाही. म्हणजे असं गुडघ्या एवढलं पाणी वावरामध्ये इथं. मी तर ते स्वतः बघितलं ना, त्याच्यामुळं मला असं वाटलं चला हा व्हिडिओ आपण बनवू. का काय करायचं शेतकऱ्यानं, ह्या पावसानं किती थैमान मांडली आहे. आता हा पाऊस कसा थांबणार, कसं पेरणार, कसं जीवन जगायचं, हां. आणि कोणाकोणाचं तर फक्त शेतीवरच आहे, त्यांना नाही नोकरी, नाही काही, नाही काही, का नाही साईड बिझनेस काही त्यांचा, का काही कोणी घरातले जास्त नोकरीला असलं एखादा माणूस, ज्याच्या घरात नोकरीला आहे त्यांचं ठीक आहे, त्याचा किराणा विराणा होतो बा. तसं शेतकऱ्याला ठीक आहे, धान्य वगैरे असतं घरचं थोडंफार, पण तेल मीठ आणायला तर पैसे पाहिजे का नाही? तर काय करायचं शेतकऱ्यानं? खूप टेन्शन आलं आहे मलाच, ते पाहून टेन्शन आलं आहे. म्हणून हा व्हिडिओ मी म्हणजे बनवला आहे. काही चुकला असेल तर माफ करा बोलण्यामध्ये. पूर्ण व्हिडिओ बघा. बघा किती हे गेट ओललं आहे हे सगळे. पाऊस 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 पार म्हणजे तुम्हाला सांगते वैताग आला आहे. कपडे वाळाना, काही होईना, भाजी काही जाता येईना, काहीच नाही. चला बाय. बघा पूर्ण व्हिडिओ. आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.